नमस्कार, आपण माझा आवडता सण दिवाळी याविषयी 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. माझा आवडता सण दिवाळी. दिवाळी हा माझा आवडता सण आहे. दिवाळी या सणाला दीपावली असेही म्हणतात. दिवाळी हा भारतातील अत्यंत लोकप्रिय सण आहे. दिवाळी हा सण ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात येतो. दिवाळी हा सण दिव्यांचा आणि प्रकाशाचा सण आहे. दिवाळी या दिवशी लक्ष्मी मातेची आणि श्री गणेशाची पूजा केली जाते. लोक एकमेकांना मिठाई आणि भेटवस्तू देतात. लहान मुले आकर्षक मातीचे किल्ले बनवतात. दिवाळी या सणाला घरापुढे सुंदर रांगोळी काढली जाते. या सणाला सर्वत्र आनंदाचे व उत्साहाचे वातावरण असते.